नमस्कार आणि गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्व? मी Pooja kevale तुमचं खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता ना अकरा वाजलेत आणि आम्ही मच्छी घ्यायला चाललो आहे. ह्यांना ना आल्यापासून बोंबील खायचे होते आणि आम्ही दोन ते तीन दिवसापासून शोधतोय, पण बोंबील काय भेटत नाही. ह्यांना खूप जास्त आवडतात बोंबील. आणि परवा तर महाशिवरात्री होती आणि मंडेला पण आम्ही खात नाही, मग तेच शोधत होतो पण भेटले नाही. आणि आता मी आणि माझ्या मामांचं मच्छीचं हे आहे, तर ते पण गावाला गेले, तर ते कालच सकाळी आले. तर आता सकाळी मामांना मी कॉल केलेला आहे का तुम्ही, तर ते बोलले आहे मी लवकर ये. म्हणून मग आता हे आणि मी चाललो आहे, पण क्रिशा झोपली अजून पण. मग सोनालीला मी कॉल केलेला, तिला बोलली ये आणि तिच्याकडे बस, आम्ही तोपर्यंत जाऊन येतो घेऊन. तर ती बोलली येते मी, थांब दहा ते पंधरा मिनटं. म्हणून आम्ही वेट करतोय. आणि ना रात्री आमच्यासोबत एक सीन झाला. मी रात्री vlog शूट करत होते कारण की आम्ही फिश ॲक्वेरियमला निघालेलो. म्हटलं चला क्रिशाला पण थोडं बाहेर मस्त वाटेल, फिश ॲक्वेरियम इथे कल्याण वेस्टला आहे. मग मी ना दीड वर्षा अगोदर ना ती रील बघितली होती आणि मी ती सेव्ह करून ठेवली होती आणि माझ्या डोक्यात तेच होते की एकदा तरी मी जाईल, एकदा तरी मी जाईल. म्हणून ना मग म्हटलं चला आता काल असंच विचार करत होते कुठं जायचं कुठे जायचं. त्या दिवशी तर पर एक दोन दिवसाखाली तर आम्ही परवा मॉलला पण गेलेलो. म्हटलं कुठे जायचं कुठे जायचं, म्हणून मग आम्ही फिश ॲक्वेरियमला जायचं ठरवलं आणि गेलो क्रिशाला घेऊन. सं काल संध्याकाळी सहा सातला निघालो आणि मग अर्ध्या वीस पंचवीस मिनटात तिथे पोचलो. स्कूटीवरतीच गेलेलो आणि मग तिथे गेलो आणि तिथे पोचल्यानंतर आम्हाला समजलं की ते बंद झालं आहे आणि सात ते आठ महिने झालं ते बंद झालं आहे फिश ॲक्वेरियम. इतकं इतकं डोकं खराब झालं ना. आणि नंतर क्रिशा पण असं म्हणजे ॲक्टिव्ह नव्हती वाटत, तिचा ना थोडासा ताप होता तिच्या अंगामध्ये. मग म्हटलं आता जाऊ दे, काय फिरण्यात अर्थ नाही. आणि मग आम्ही आजूबाजूला असं विचारलं की इथे असं काय फिरण्यासारखी गोष्ट आहे का. मग होतं ते गार्डन वगैरे होतं बोलले, पण ते लांब होतं आणि क्रिशाला मला हलका ताप वाटत होता, म्हणून मग ह्यांना बोलले नको, हे पण बोलले जाऊ दे आता बंद झालं आता काय करणार. मग आम्ही रिटर्न घरी निघालो. मग म्हणून मग तो फुल व्लॉगच राहिला. मग काय आल्यानंतर मूडच नाही झाला शूट करायचं, कारण की मग म्हटलं जाऊ दे. म्हणून म्हटलं चला आज आजचा पूर्ण दिवस कसं कसं काय काय होतं म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते, म्हणून मग vlog शूट करायला घेतला. बाकी असंच पूर्ण vlog बघा.
तिला कुठे ठेवणार आहे तुम्ही?
झोपली आता काय करू,
चला, तिला घेऊन जायचं का ठेवून जायचं?
नको, खूप ऊन आहे बाहेर. सोनाली येते बोलले.
ती आली की लगेच निघू. तुम्ही रेडी आहेत ना?
हम्म, चला.
चला. इथे झोपलंय आमचं बाळ. तिला ती ना तिला मी इथे झोपवते अशी. ती आली आहे कुठे बघा, कुठे आली आहे. हे असं असतं हिचं, म्हणजे पूर्ण बेड हिला कमी पडतो. जरी तिकडे टाकला असता ना तरी ती इकडे झाली असती. रात्रभर हेच असतं, ती इकडे येते मी तिला इकडे घेते, इकडे येते इकडे घेते, हेच चालू असतं आमच्या दोघींचं. म्हणून म्हणा हे पूर्ण असं मी इथे टाकून ठेवते आणि खाली पण एक ब्लँकेट टाकते, कारण की लास्ट टाइम क्रिशा इथे येऊन पडलेली, म्हणून म्हणा मी इथे खाली पण टाकून ठेवते, म्हणजे कधी मन झोपेमध्ये मला समजलं नाही तर पडली तर. आणि ब्लँकेट्स तर मी असं लावतेच इथे. <coughs> जाऊ का? बघ येतो लगेच हा, दहा पंधरा मिनिटात. उठली ना तिला बटाटा दे थोडासा, बॉईल करायला टाकले आणि दहा पाच ते दहा मिनिटांनी बंद कर गॅस. चला चालू झालं. हाईट हाईट हाईटचा प्रॉब्लेम आहे रे.
हा ना, द्या चावी द्या.
अकरा वाजलेत आणि इतकं भयंकर ऊन आहे ना बाहेर. बाबा, उन्हाळा तर इतक्या लवकर चालू झालाय. या उन्हात बिलकुल बाहेर निघायचं मन नाही करत, म्हणून क्रिशाला आम्ही घेऊन नाही जात उन्हात, नको उगेच त्रास. ओ इकडे आहे गाडी. क्रिशाच्या पप्पाला तर सगळं चालतं, ऊन सर्व. तर चला
तरी अख्खा घेतला असं वाटतं. दुसरं काय नको जाऊ लावायला. किती पाहिजे?
अजून काय घ्यायचं? मांदेली घेऊ का थोडीशी?
तुम्हाला खायचं का?
हा थोडीशी घेते ना, थोडीशी मांदेली.
कोणती?
ठीक आहे.
मामा मांदिली द्या.
मांदिली.
हम्म. हॅलो, कसं खेळत बसलेली मम्मा तिकडं तू? तिचे केस नीट कराव जरा, डोळ्यात येतात. इकडे बघ बेटा,
मम्माकडे बघ, मम्माकडे.
तिचे हेअर्स नीट करा ना, केस नीट करा ना तिचे.
वा,
झालं, तुम्हाला तुम्हाला खाऊ घालणं सुरू झालं. पप्पाला चालते बेटा, पिलू पप्पाला खाऊ घालते. और माझा बेटा, भूक लागली सोना तुला? काय बनवू?
तिला जेवायला बनव ना मम्मी.
तिला आता बनवते ना नाश्ता, आहे साबुदाण्याची पेज बनवते तिला. भिजू घातलाय रात्री साबुदाणा. पिलू साबुदाण्याची पेज खाते? खाते? ग्रेप्स खाते? ग्रेप्स ग्रेप्स पाहिजे क्रिशा?
तिला भूक लागली असं
तिला विचारावं ग्रेप्स ग्रेप्स खाते मम्मा?
ग्रेप्स खाणार पिल्लू?
ग्रेप्स जा, कुठे आहेत ग्रेप्स?
ग्रेप्स ग्रेप्स कोण खाते?
जा बघ, जा जा घे जा ग्रेप्स.
ग्रेप्स जा, ग्रेप्स घेऊन ये जा, ग्रेप्स घेऊन ये.
उठले उठले. कुठे आहेत ग्रेप्स? कुठे आहेत? अरे बापरे, बरोबर माहिती आहे हो तिला. ते बघा फ्रीजकडे येऊन थांबली बघा.
हा ना.
आता प्लेट प्लेट साठी रडते आता. कुठे कुठे आहेत मम्मा ग्रेप्स? कुठे आहेत? द्याव तिला काढून. ओ
ये माझं पिल्लू, ये माझं पिल्लू. ग्रेप्स कोण खाणार? ग्रेप्स कोण खाणार? ये ये, कोण खाणार ग्रेप्स? माझं पिल्लू ग्रेप्स खाते तू, ग्रेप्स खाते तू. हा ये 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 इथं ये ये, मी घेतलं ये.
वॉश करून द्या, कट करून.
हा ये ये, घेतलं पिल्लू मी. ये ये, चल बंद कर, बंद कर, बंद बंद कर याला, बंद कर, बंद कर.
जा बेटा, पप्पा देतात जा. आता हे बंद कर. ये ये बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये क्रिशा.
आ बंद करा, बंद करा. हा ये, चल घेतलं मी, चल.
हा दे, पप्पा देत आहेत, चल. हा चल ये, जा बाहेर जाऊन बस, बस बाहेर जाऊन.
हा थांबा, थांब देतो पिल्लू, थांब थांब देतो.
तिला भाताची, सॉरी साबुदाण्याची पेस्ट बनवते इथं.
हा थांब देतो, भूक लागली बुद्धीला.
हम्म, बनवते ना पटकन, होईल आता लगेच. जा बेटा बस बाहेर. बस बोलली ते बघा कुठे बसती, बसली ते बघा. बाहेर बसो ना, बाहेर हॉलमध्ये, बेडरूम मध्ये जा, बेडरूम मध्ये जा, बेडरूम मध्ये क्रिशा, बेडरूम मध्ये जावा, बेडरूम मध्ये जावा, जावा बेडरूम मध्ये.
थांबा ना, बसू द्या, खाऊ द्या तिला.
असं इथंच बसायचं तिला. कट करून द्या साल.
इथे मी क्रिशाच्या पप्पांसाठी सँडविच बनवले. फक्त चारच ब्रेड होते आणि येताना लक्षात होतं ब्रेड घेऊन यायचं, पण राहूनच गेलं. क्रिशा म्हणजे उठेल त्या भीतीने, म्हणून मग म्हणून ना दोन दिवसा अगोदरचे ब्रेड होते म्हणून ते चारच राहिलेले. मग फक्त दोनच सँडविच झाले झाले एक ह्यांच्यासाठी आणि एक मी खाते. आणि ते क्रिशाची साबुदाण्याची पेज पण होतीये, म्हणजे ऑलमोस्ट रेडी झाली आहे. आता हे चाळणीने मी हे करून तिला खाऊ घालायला देते हिच्या पप्पांना.
चिव चिव चिमणी चारा खाती भूर जाती. चला घरी चला, चला घरी, घरी चला आता. बस झालं, बस झालं, चला.
मम्मा
ताप आलाय ना पिल्लूला, चला चला घरी.
बघू, डोळे पूर्ण हे झालेत ताव तिचे. क्रिशा माझं बाळ ग आजारी पडलं ग, सर्दी झाली का हिला?
नाही सर्दी नाही.
रडल्यामुळं नाकातून पाणी आले वाटत. इथे आता भाकऱ्या बनवतीये आणि मस्त मच्छीला एकदम साफ केले आणि हळद मीठ आणि मसाला लावून ठेवलाय. आता भाकऱ्या झाले की लगेच इथे फ्राय करायला टाकेल आणि मग रस्सा बनवेल. आता भात लावते अगोदर. तर आज दिवसभर ना इतकं जास्त काम होतं ना, जेवण वगैरे केलं, परत क्रिशाला पण आंघोळ वगैरे घातली, तिला रेडी केलं, आम्ही पण सर्व आमचं आवरलं आणि आता संध्याकाळ झाली आणि आम्ही बाहेर निघलोय रेडी होऊन. क्रिशा इकडे बघ, क्रिशू हाय कर, हाय कर बेटा.
बघा पिल्लू, हाय कर, हाय कर, हाय हाय हाय.
क्रिशाला ना थोडासा ताप आहे, तिला आता पण औषध दिलंय मी.
हा चला,
तर म्हटलं तिला सकाळपासून कुठेच नाही घेऊन गेलो, तर इथेच आपलं एक दोन राऊंड मारून आणतो आणि बघू काय खायचं मन झालं तर बाहेर नॉर्मल असं काहीतरी खायचं.
चावी लावून घेऊ.
चला है ना.
हम्म, चावी घेतली का हो?
हो.
लाईट बंद करा. अरे बाबा, हे काय करताय? कुठे चढते डायरेक्ट? घ्या ना तिला इकडे, नका तसं करू. ओ लागेल तिच्या तोंडाला.
चला आले बघ.
इकडे घ्या, इकडे घ्या. क्रिशा <laughs> बाय कर, हाय कर, हाय. क्रिशा, मला नाही आवडला हा टी शर्ट, बिलकुल नाही आवडला मला.
का तुमचं काय असलं तुम्ही व्हिडिओ मध्ये नाही, पण असं समोरून लय भारी दिसायला लागले.
खरं.
विचार करू शकतो. हे बघ, हे बघ, तिला बघ, इथं इथं बघ, इथं बघ. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय. वा वा
किती गोड आहे ग, किती गोड आहे ग क्रिशो.
वा. नको नको नको. तिकडं तिकडं हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय हाय हाय.
मस्ती मस्ती मस्ती, किती मस्ती आहे बाबा. बसतच नाही आहो आता एक सेकंड पण.
तुझ्या तू बोलतो दोन तीन महिना, पण तुझ्या हातात पण नाही ना. तुला जसं सांग, तुला कळतंय, पण परत तुझं इंटरनल असेल.
त्याचं लक्ष पूर्ण आईस्क्रीम मध्ये आहे, त्याला नको देऊ आईस्क्रीम बिस्क्रीम काय. What happen? What you want? What what dish? Nothing.
माझं फिक्स आहे, फिक्स झालं. पहिले फिक्स नव्हतं, पण आता फिक्स आहे माझं.
काय सांगताय ते परत?
तर असा होता आजचा आमचा पूर्ण दिवस. तर चला मी vlog इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.